धागा दोरा लागतो हीच कळना. पण एक मन म्हणतंय की प्रिन्स तू जाऊ नको, तू जवळ आलाय. आणि मला वाटतं मी जवळ आलोय, पण मला काय होतंय काहीच कळा नाही नेमका. कधी वाटतंय तुमच्या घरच्यांनीच कोणतरी मारला असेल, कधी वाटतंय काय काय कळा नाही, का पागल झालोय मी.
प्रिन्स, तू आता शोध कोणी मारलंय ते. कोणी मारलं हे समजलंच पाहिजे, त्याशिवाय मला मुक्ती नाही मिळणार.
इतक्या दिवस मग मी इथं काय करतोय, तेच करतोय ना.
अरे तुला कसं सांगू, माझा तर आत्मा इतका तडफडतोय की नक्की कोणी मारलंय. एक तर मागून येऊन त्यांनी मला पकडलं होतं आणि इतक्या जोरात मारलं की इतका त्रास झाला होता ना मला.
तुला वाटतंय का मी सुट्टी काढायला आलो इथं? अगं एक मासा नदीतनं बाहेर वाळूवर पडतो ना, तसा मी तडपडतोय मी सुद्धा.
अरे ऐक ना, इतकं म्हणजे तुला सांगते, असं फरफटत नेलं होतं मला त्यांनी. खूप खूप दुखत होतं सगळं. मला मी बघू पण शकले नाही, डोळे पण माझे उघडत नव्हते. नक्की कोण होतं काही समजलं नाही मला.
अगं तुझ्या प्रत्येक वेदना मला जाणवतात, त्या वेदना मला रात्रात झोप येऊन देत नाही. तुला वाटतंय का मला काय तुझं सुखदुःख नाहीये?
इथून रक्त आलं, इथून पण आलं.
अगं माझ्या आता हृदयातनं रक्त येतोय या. तू तसं समजू नको की मी काहीच करत नाही. अगं आयुष्य सोडून आलोय मी इथं सगळं तुझ्यासाठीच, आणि तू असा संशय घेते का काही शोध लावत नाही म्हणून? म्हणजे तुझं प्रेमच,
मी तर तुला जा बोलतीये,
तुझं प्रेमच नाही माझ्यावर,
मी तुला जा बोलतीये इथून. मला समजेल एक ना एक दिवस.
म्हणजे विश्वास नाही माझ्यावर.
ज्या दिवशी समजेल ना मी त्याला नाही सोडणार, ज्याने कुणी मला मारले.
मग तुला माझा विश्वास नाही का मी संपू शकत नाही शत्रूला त्या?
मी असं म्हणतच नाहीये प्रिन्स.
तू तशीच म्हणती या.
मी तुला म्हणतेय हे गाव तुझ्यासाठी चांगलं नाहीये, तू इथून जा.
तू एकदा जा म्हणती, एकदा म्हणती तू शोध घे. काय करायचं मी सांग बरं? करतोय त्याला आडवी येते.
ऐक, तू जा इथून.
हा बघ आता तुझं तीच चालू जायचं.
माझा आत्मा तडफडतोय, मला समजेल एक ना एक दिवस तरी समजेल मला कोणी मारले.
काय नाही,
ज्या दिवशी समजेल ना त्या दिवशी संपला तो.
मी खंबीर आहे त्याला, मला कुणाच्या सल्ल्याची गरज नाही आता. नाही मला तुझ्या बी सल्ल्याची गरज. जा, मी माझी जे आहे ना ते करून येईन. मला का तू भेटत जाऊ नको, बोलत जाऊ नको, तू नको, तू जा.
खरंच जाऊ? प्रिन्स
नाही बोलायचं मला तुझ्या बरोबर.
लगेच चिडणार का रे तू? म्हणजे माझ्या नाकावर राग येत होते ठीक आहे, तुझ्या नाकाचं काय?
मला नाकच नाही. हा काय बी म्हणतो आता.
ऐकणार रे, लगेच काय चिडतोस?
काय हो का आता तुला मी सांगतोय,
मी तुझ्या चांगल्यासाठी सांगते. मी काय वाईट बोलले ते सांगा अगोदर मला.
वाईट बोलायचं नाही, तो यायचं प्रेमाने दोन शब्द बोलायचं. मला सल्ला द्यायचा नाही तू कुठं जा म्हणून का. मी ह्या गावातनं हलणार नाही म्हणजे हलणार नाही. तुला काळ्या दगडा पांढऱ्या खडून लिहून देतो की मी तुझ्या खुनाचा शोध घेतल्याशिवाय हलणार नाही. बस ओके,
ठीक आहे, एवढं काय करायची गरज नाहीये, मला समजलं.
बरं जाऊन दे, ऐक ना तू.
ऐक प्रिन्स, मला तू वचन दे.
हां झाली चालू अजून?
मला तू वचन दे.
आता हे एवढीच बार वचन दे ना.
तू राहणार आहेस ना आता इथेच, तर मला वचन दे.
हा.
तू शोध लावणार.
100% लावणार. अगं, तुला विश्वास नाही का माझ्यावर? अरे, तू परका असल्यावर मला विचारते तीन वेळा वचन दे, वचन दे. वचन ही मेरा शासन आहे. मग जाऊन दे मग, फोटो बघा आपल्या त्या दिवशी वाढदिवसाचा.
ए, काय करतोय?
होय.